जय शिवराय. ज्या लक्ष्मण हाकेने स्वतःच्या गाडीला मारून घेतलं, अशा लक्ष्मण हाकेला Y+ सुरक्षा भेटली. आणि ज्या शेतकऱ्यांना पूरग्रस्त भागातून, अरे ज्या ठिकाणी इतका पूर झाला, सगळी शेती वाहून गेली, पीक वाहून गेलं, अशा शेतकऱ्यांना पोलीस सुरक्षा का बरं नाही? आणि गोरगरीब लोकांनाही सुरक्षेची मागणी करतोय आम्ही. उद्या आमच्यावरही हल्ले होतील, मग आम्हालाही पोलीस प्रोटेक्शन देशाल का तुम्ही? स्वतः हल्ले घडवून आणणारे लक्ष्मण हाकेला तुम्ही पोलीस प्रोटेक्शन Y+ सुरक्षा देऊ शकतात. मग गोरगरीब शेतकऱ्यांसाठी सुद्धा देखील तुम्ही पोलीस प्रोटेक्शन देण्याची ही मागणी आहे गोरगरीब शेतकऱ्यांची. कारण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला ज्या टायमाला रात्रीची वीज तुम्ही सोडता त्या टायमाला पाणी भरता वेळेस वाघ, बिबट्या अशा अनेक समस्याला तोंड द्यावं लागतं. नवनाथ वाघमारेला सुरक्षा, संगीता वानखडेला सुरक्षा आणि ज्यांनी ज्यांनी पाटलाच्या विरोधात वक्तव्य केले त्यांना Y+ सुरक्षा देतात तुम्ही, पण शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे काहीच नाही. तुमच्याकडे शेतकऱ्यांसाठी निधीसुद्धा उपलब्ध नाही. मग पैसा चाललाय कुठं? शेतकऱ्यांना देखील सरसगट नुकसान भरपाई भेटलीच पाहिजे, अन्यथा मंत्रालयावर शेतकरी घेरावा घालण्यात येणार. आणि जे लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, संगीता वानखडे यांच्याला तुम्ही Y+ सुरक्षा देतात, त्या पोलिसांना जर कधी तुम्ही गोरगरीब शेतकऱ्यांच्या मदतीला जर कधी पाठवलं, शेतकऱ्यांना पोलीस प्रोटेक्शनाची गरज आहे. रानामध्ये खूप खूप जनावरे, कुणी डाकू, चोर यांना खतरा आहे. उद्या आम्हीही आमच्या जातीबद्दल बोलतोय, तिथं आमच्यावरही हल्ले होऊ शकतात. आम्हालाही Y+ सुरक्षा द्यावी या सरकारने. लक्ष्मण हाके स्वतः त्याची गाडी फोडतो किंवा फोडवून घेतो आणि Y+ सुरक्षा मिळवतो. नवनाथ वाघमारे त्याच्या मेवण्याच्या पैशाच्या वादातून त्याची गाडी जाळतो आणि प्रसिद्धी पाहतो. संगीता वानखडे स्टंटबाजी करून संघर्ष योद्धेश्री म्हणून जरांगे पाटील यांचे थंबनेल लावून, अनेक मंत्री संत्री यांचे थंबनेल लावून तिला काय थोडं ट्रोल होतंय तर तिला ही पोलीस प्रोटेक्शनाची गरज भासायला लागली. उद्या तुम्ही संगीता वानखडेला देखील सुद्धा पोलीस प्रोटेक्शन देणार, अजय बारसकर महाराजालाही पोलीस प्रोटेक्शन देणार. एवढ्या छगन भुजबळला, छगन भुजबळ यांनी एवढे घोटाळे करून देखील त्याला पोलीस प्रोटेक्शन आहे. अशा अनेक आमदार खासदारांना पोलीस प्रोटेक्शनाची गरज नसताना देखील Y+ आणि Z+ सुरक्षा देत आहे. किती पैसा खर्च करताय तुम्ही? आणि लक्ष्मण हाके नेमका प्राध्यापक कशाचा आणि लक्ष्मण हाकेला Y+ सुरक्षा कशाबद्दल दिली? याआधी तुम्ही गोरगरीब सर्व जनतेला, 18 पगड जनतेच्या समोर तुम्ही ही आधी आम्हाला सांगा. लक्ष्मण हाकेला Y+ सुरक्षा नवनाथ वाघमारेला देखील देणार. अरे तुम्ही समाजामध्ये जो तेढ निर्माण करण, जो समाजामध्ये भांडण लावून देणार त्याला Y+ सरकारकडून सुरक्षा भेटणार. उद्या जाती जातीमध्ये जे दंगली घडणार त्याला Y+ सुरक्षा भेटणार.
कोणीही वाईट जर कधी जाती जातीमध्ये भांडण लावून देत असेल एखादा व्यक्ती, तर त्याला Y+ आणि Z+ सुरक्षा हे सरकार आपल्याला पुरवणार. तरी माफ करा मराठ्यांनो, पण सरकारची नियती कशी हे सर्वांना समजलीच असेल. आणि दुसरी गोष्ट, गोरगरीब शेतकरीला जात नसते, शेतकऱ्याला जात नसते. देवेंद्र मामा, अमृता मामी, देवेंद्र मामाला समजून सांगा, शेतकऱ्याला जात नसते. तुमचं DNA जरी OBC असलं तरी शेतकऱ्यांना जात नसते. शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिलीच पाहिजे. आणि हो, सरसकट नुकसान भरपाई 50,000 रुपये एकरी झालीच पाहिजे. लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, संगीता वानखडे शेतकऱ्यावरती बोलणार नाही, कारण की ते अनाज नाही खात. ते सांगितलं असतं पण जाऊ द्या. सरकारला माझी जाहीररित्या आव्हान करतो की जर कधी लक्ष्मण हाकेची Y+ सुरक्षा काढून शेतकऱ्याला तेवढीच मदत होईल, नाही तर अन्यथा आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल.